हॅलो मित्रांनो, नमस्कार. सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel मध्ये सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा खूप महत्वाची आहे मित्रांनो. कुठलाही मुलगा असू दे, सोम्या, गोम्या, खंडू, पांडू, धोंडू, रमेश, सुरेश, गणेश, त्या प्रत्येकाला इंग्रजीचा हा जो भाग मी आज शिकवणार आहे त्याच्यामध्ये 5 पैकी 5 मार्क मिळतील. त्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला 5 पैकी 5 मार्क मिळाले पाहिजे, एकदम हातात खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत आपले 5 मार्क. तर मित्रांनो, Verbal to Non Verbal या घटकावर चर्चा करणार आहोत, जो इन्फॉर्मेशन ट्रान्सफर मधला असतो. तर खूप इम्पॉर्टंट भाग आहे, यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. आतापर्यंत तुम्ही इंग्रजीचा अभ्यास केला नसेल किंवा या भागाकडे तुम्ही बघितलं पण नसेल तरी सुद्धा 5 पैकी 5 मार्क मिळू शकतात. एकदम चांगली ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. झटक्यात पुढे जाऊयात, पण झटक्यात पुढे जाण्याच्या अगोदर फटक्यात या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर तो सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा. तर जाऊयात पटकन पुढं. हा तू चाल पुढं. हा आता पुढे जाऊयात. बघा क्वेश्चन नंबर 6, याच्यामध्ये A1 आणि A2 अशा दोन ऍक्टिव्हिटी असतात. याच्यामध्ये काय बाबा, हा जो इन्फॉर्मेशन ट्रान्सफरचा प्रश्न असून त्याच्यामध्ये A1 हा नॉन व्हर्बल टू व्हर्बल आणि A2 हा व्हर्बल टू नॉन व्हर्बलचा प्रश्न असेल. आता नॉन व्हर्बल टू व्हर्बल म्हणजे काय, म्हणजे इथं तुम्हाला एखादा चार्ट दिला जाईल, एखादा टेबल दिला जाईल, एखादा Pie Chart दिला जाईल. तर तो चार्ट बघायचा आहे, Pie Chart बघायचा, टेबल बघायचा आणि त्याच्यापासून एक पॅरेग्राफ तयार करायचे दोन. ओके, तर त्याला आपण म्हणतो नॉन व्हर्बल टू व्हर्बल. पण आज आपण शिकणार आहोत व्हर्बल टू नॉन व्हर्बल, म्हणजे एखादा पॅरेग्राफ दिला जाईल आणि त्या पॅरेग्राफवरून तुम्हाला एखादा चार्ट तयार करायला सांगितलं जाईल. तर या प्रश्नात तुम्हाला 5 पैकी 5 मार्क मिळू शकतात. इथं मार्क कट व्हायला अजिबात संधी नाही, त्याच्यामुळे 5 पैकी 5 मार्क तुम्हाला आरामात मिळणार आहे. ओके, तर आता आपण बघूयात व्हर्बल टू नॉन व्हर्बल हा भाग, ज्याच्यात आपल्याला 5 पैकी 5 मार्क मिळवायचेच आहेत, मिळवायचेच आहेत. बघा आता इथे काय, या परिच्छेदाच्या स्वरूपात दिलेली माहिती, म्हणजे तुम्हाला एक पॅरेग्राफ दिला जाईल, ती जी माहिती आहे ती टेबलमध्ये आणायचे किंवा चार्टमध्ये आणायचे, वेब चार्ट असेल, Tree Diagram असेल, Flow Chart मध्ये आणायचे, इत्यादी स्वरूपामध्ये आपल्याला ही माहिती मांडणं अपेक्षित असतं. त्याच्यामुळं आपल्याला तो जो परिच्छेद आहे तो काळजीपूर्वक 1-2 वेळा वाचायचा आहे. परिच्छेद वाचत असताना महत्वाचे जे शब्द वाटतील त्याच्या खाली रेषा वगैरे मारायचा प्रयत्न करायचा आहे. तर आता या ठिकाणी आपण समजून घेऊयात. बघा गणित प्रत्यक्षात एक आपण एक्झाम्पल बघूयात. आता इथे बघा, हे एक्झाम्पल बघा, इथं काय सांगितलंय, read the following paragraph and complete the tree diagram. हा पॅरेग्राफ वाचायचा आहे आणि हा पॅरेग्राफ वाचून हा Tree Diagram कंप्लीट करायचा आहे. त्याच्यात काय काइंड्स ऑफ फ्युएल आहे. फ्युएल म्हणजे काय, इंधन. फ्युएल कुठं कुठं वापरतात बघा, गाडीमध्ये फ्युएल वापरतात. आता एखादी फोर व्हीलर असेल तिच्यात काय काय फ्युएल वापरतात, पेट्रोल वापरतात, डिझेल वापरतात. घरी गॅस असतो तुमच्या, त्या गॅस गॅस वापरता तुम्ही घरी. त्याचबरोबर अजून काय असतं फ्युएलच्या स्वरूपामध्ये, तुम्ही लाकूड म्हणून सुद्धा चुलीमध्ये फ्युएलचा वापर करता. आपल्याकडे वीज निर्मितीसाठी इंधन म्हणून कोळशाचा वापर केला जातो. तर हे सगळे फ्युएल आहेत. तर इथं आपल्याला फ्युएलचे प्रकार विचारलेत कुठले, तर ते प्रकार या तीन बॉक्समध्ये लिहायचे आणि त्या प्रकारांचे सुद्धा बाबा या ठिकाणी कुठले कुठले भाग पडतात ते आपल्याला या ठिकाणी लिहायचे. तर सुरुवातीला हा जो पॅरेग्राफ आहे तो नीट आपण वाचू. वाचल्यानंतर तुम्ही आरामात इथं उत्तर द्याल. बघा काय, there are different kinds of fuel. इंधनाचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. Broadly they can be divided, म्हणजे ते जे प्रकार आहेत ते डिवायडेड कशामध्ये, सॉलिड, लिक्विड अँड गॅसियस मध्ये त्याला आपण डिवाइड करतो. म्हणजे kinds of fuel solid, liquid आणि गॅसियस. पटकन आलं ना उत्तर. बघा ना इथं सांगितलंय काइंड म्हणजे ते फ्युएलचे प्रकार. मग इथं लगेच वाटलं तर लिहून टाका सॉलिड, सॉलिड लिहिलं, त्याच्यानंतर आपल्याकडे लिक्विड आहे, सॉलिड नंतर लिक्विड, लिक्विड आणि त्याच्यानंतर आहे गॅसियस. झालं लिहिलं बाबा, तीन प्रकारे लिहिले. पुढे बघा, सॉलिड फ्युएल इन्क्लूड, म्हणजे सॉलिड फ्युएल मध्ये काय काय येतं, सबस्टन्स बघा such as wood, coal and coke. Solid fuel मध्ये काय येतं, वूड, कोक अँड कोल. बघा इथं सॉलिड फ्युएल इन्क्लूड सबस्टन्स, कुठले सबस्टन्स येतात, वूड, लगेच लिहा वूड, त्याच्यानंतर लिहा कोल आणि कोक. म्हणजे वूड म्हणजे तुमचं लाकूड आहे, कोल म्हणजे कोळसा आणि coke. Okay, most of liquid fuel are obtain from, म्हणजे लिक्विड फ्युएल कुठून मिळतं, पेट्रोलियम, पेट्रोलियम मधून मिळतं, which is obtain from oil well, म्हणजे तेल विहिरीमधून या ठिकाणी हे पेट्रोलियम मिळतं. आणि त्या पेट्रोलियम पासून आपण काय काय मिळवतो, म्हणजे पृथ्वीच्या पोटातून ते पेट्रोल वगैरे काढलं जातं, पेट्रोलियम काढलं जातं आणि त्याच्यापासून आपल्याला काय मिळतं, पेट्रोल, केरोसिन अँड डिझेल. लक्षात घ्या, most liquid fuel are obtain from, liquid fuel जे आहे ते कशापासून आपल्याला मिळतं, petroleum, which is obtain from oil well sunk deep into the earth. म्हणजे पृथ्वीच्या पोटामध्ये ज्या तेल विहिरी आहे त्याच्यापासून पेट्रोलियम मिळतं आणि त्या पेट्रोलियम पासून लिक्विड फ्युएल मिळतं. आता ते लिक्विड फ्युएल कुठलं आहे, petrol, kerosene and diesel are all separated from petroleum. म्हणजे पेट्रोलियम पासून काय करतात, म्हणजे पेट्रोलियम पासून जे तुम्हाला लिक्विड फ्युएल मिळतं ते काय आहे, पेट्रोल, केरोसिन आणि डिझेल. म्हणून इथे लिक्विड फ्युएल मध्ये काय बाबा, they are three kinds कुठले, पेट्रोल, केरोसिन, इथे लिहू शकता तुम्ही पेट्रोल, केरोसिन, बघा केरोसिन, केरोसिन आणि पुढे काय डिझेल झालं. आणि त्याच्यानंतर गॅसचा जर विचार केला तर इथं पुढे दिले the most important gaseous fuel.
सगळ्यात महत्वाचे गॅसियस फ्युएल कुठले? Are natural gas, coal and water gas. मग इथं लिहायचं नॅचरल गॅस, कोल आणि वॉटर गॅस. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण लिहू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हा जो तक्ता आहे, हा जो चार्ट आहे तो आपल्याला कंप्लीट करता येऊ शकतो. ठीक आहे, तर याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला मारायचा तर तुम्ही मारू शकता. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात, जो प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला आला होता. आता हा जो प्रश्न आहे हा बोर्डाच्या परीक्षेला आला होता. याच्यामध्ये फक्त एक बदल आहे, इथं एक पॉईंट, इथं दुसरा पॉईंट लिहायचा आहे, इथं एक पॉईंट आणि इथं दुसरा पॉईंट आपल्याला लिहायचा आहे. ठीक आहे, आता याच्यात जर आपण बघितलं तर ही इन्फॉर्मेशन दिली, 2021 ला प्रश्न आला होता. Read the following paragraph, हा पॅराग्राफ आपल्याला वाचायचा आहे. And complete the table by putting correct information. आणि हा टेबल कंप्लीट करायचा आहे करेक्ट इन्फॉर्मेशन. बघा काय दिलं याच्यामध्ये की गिव्ह सुटेबल टायटल, टायटल सुद्धा द्यायचा आहे बरं का, या टेबलला टायटल द्यायचं आहे. पहिली गोष्ट आता या ठिकाणी वाचा आपण, बघा काय दिलंय. No other object is closely associated with the branch of orthopedics as plaster of Paris or POP as we commonly called it. म्हणजे ऑर्थोपेडिक्स म्हणजे जे आपण हाड शास्त्रज्ञ असतात बघा, ते हाडांचे डॉक्टर वगैरे असतात ना ते, तर त्या क्षेत्रामध्ये साधारणतः जर तुम्ही बघितलं तर कुठल्या जास्त गोष्टीचा संबंध येत नाही जवळचा, तितका जास्तीत जास्त प्लास्टर ऑफ पॅरिसचा संबंध येतो. कारण हाडबीड तुटलं, फ्रॅक्चर झालं की लावा केला प्लास्टर ऑफ पॅरिस, कुठं काय पाय मोडला केला प्लास्टर ऑफ पॅरिस. म्हणजे हाडं मोडली की काय केलं जातं, ते प्लास्टर ऑफ पॅरिस केलं जातं, म्हणजे पीओपी केलं जातं आपल्याकडे मस्तपैकी. मग त्या क्षेत्रामध्ये जास्त जवळचा संबंध आहे पीओपीचा. ओके, बघा it's use anywhere everywhere, सगळीकडे त्याचा वापर केला जातो. Let's know about POP history. आता पीओपी हिस्ट्रीच्या संदर्भात जाणून घेऊयात. आणि इथं आपल्याला हिस्ट्री ऑफ पीओपी दिलेली आहे बाबा, ते लिहा पॉइंट्स आणि इन्फॉर्मेशन. म्हणजे हिस्ट्री ऑफ पीओपी ची हिस्ट्री 2 पॉईंट मध्ये लिहायचे आणि त्या पीओपीचे ऍडव्हान्टेजेस 2 पॉईंट मध्ये लिहायचे. आता इथंच सांगितलंय की बाबा हिस्ट्री ऑफ पीओपी. आता हिस्ट्री ऑफ पीओपी काय बाबा, the name of plaster of Paris म्हणजे POP had its origin from, म्हणजे हा इतिहासामध्येच झाला. पीओपीचं ओरिजिन कुठून आहे की बघा, the fact that it was extensively mined from Montmartre in Paris district. म्हणजे याचा जो या ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर पीओपी कुठून मिळालं सर्वप्रथम या ठिकाणी त्याच्या खाणीतून, कुठल्या खाणीमधून मिळालं, मोंटमेयर इन पॅरिस, पॅरिस डिस्ट्रिक्ट मधल्या या खाणीमधून मिळालं, म्हणून त्याचं नाव प्लास्टर ऑफ पॅरिस असं ठेवण्यात आलेलं आहे, असं इथं म्हटलंय. In the beginning it was use in construction and by sculptor. म्हणजे कन्स्ट्रक्शन मध्ये सुरुवातीला त्याचा उपयोग झाला, बरोबर. हा इतिहास झाला की बाबा इथं या ठिकाणी प्लास्टर ऑफ पॅरिस जे आहे ते पॅरिसमध्ये मिळालं म्हणून पॅरिस मधल्या काही खाणींमध्ये मिळालं म्हणून त्याचं नाव झालं plaster of Paris.
आणि दुसरी गोष्ट, याचा वापर सुरुवातीला कशामध्ये केला जायचा? बांधकाम क्षेत्रामध्ये आणि शिल्पकलेमध्ये केला जायचा, मूर्त्या बनवण्यामध्ये. ओके, म्हणजे झाला पुढचा, म्हणजे इथं हा इतिहास झाला. हा इतिहास तुम्हाला दोनच मुद्द्यांमध्ये लिहायचा आहे, म्हणजे इतिहास झाला. पुढे ऍडव्हान्टेजेस मिळतात. The biggest advantages, आता त्याला मी वेगळा रंग देतो. The biggest advantages म्हणजे advantages of POP is property that allow itself to moulding. म्हणजे मोठा ऍडव्हान्टेजेस काय बाबा, ह्या पीओपीचा सगळ्यात मोठा ऍडव्हान्टेजेस काय की ते काय होतं की मोल्ड होतं, म्हणजे जसं पाहिजे तसं तुम्ही त्या पीओपीला तुम्ही मोल्ड करू शकता, कसंही मोल्ड करू शकता त्याला. आणि त्याच्यानंतर this allow POP to be molded according to the limb that it is applied to. म्हणजे त्याच्यामुळे तुमच्या शरीराच्या भागाला जिथं जिथं तुम्ही ते लावू ते व्यवस्थित लागतं आणि पुढे त्या जखमा वगैरे it is sufficiently rigid and allow to immobilization to allow healing to take place, म्हणजे लवकर तुमच्या जखमा भरून व्हायला मदत होते. तर हे सगळे काही ऍडव्हान्टेजेस आहेत. मग आता इथं मला काय करायचंय, दोन गोष्टी लिहायच्यात. पहिली गोष्ट काय लिहायची, हिस्ट्री. आता हिस्ट्री बघा ना, हिस्ट्री इथून दिले, POP history. Let's know about history of POP. दोन पॉईंट मला लिहायचे. तर बघा ह्या ग्रीन कलरने मी रंगवलंय ना, तिथं तुम्हाला हिस्ट्री मिळते. बघा पहिला पॉईंट वाटलं तर तुम्ही हा लिहाल, the name of plaster of पॅरिसचं जे नाव आहे ते कसं आलं, हा एक पहिला पॉईंट. आणि दुसरा पॉईंट तुम्ही इथं हा लिहू शकता, in the beginning it was use, सुरुवातीला त्याचा वापर कुठे जायचा, कुठे केला जायचा. मग इथं आपण वाटलं तर लिहू the name of plaster of Paris, the name of plaster of Paris. आता पीओपी मी लिहितो शॉर्टकटमध्ये, म्हणजे POP had its एक पूर्ण लिहू, had its origin from the fact that it was, the fact that it was आणि पुढे काय, एक्सटेन्सिव्हली माइंड फ्रॉम बघा मॉन्टमेअर. आता ते नाव बघा शहराचं कसं आहे, मॉन्टमेअर इन पॅरिस डिस्ट्रिक्ट, बरोबर आहे, इन पॅरिस डिस्ट्रिक्ट. ओके, हा झाला पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा काय येईल, दुसरा मुद्दा हा लिहा, in the beginning it was use in construction and sculpture, म्हणजे दुसरा मुद्दा तो येईल. आता इथं दुसरा मुद्दा लिहायला मला जागा नाहीये. आता इथे दुसरा मुद्दा तुम्ही लिहाल, दुसरा मुद्दा हा लिहायचा. आता इथे बघा दुसरी गोष्ट ऍडव्हान्टेज. मग ऍडव्हान्टेज म्हणजे बघा पहिला मुद्दा काय लिहा बाबा, the biggest advantage of POP is property that allow itself to molded, म्हणजे तो स्वतःला मोल्ड करतो, हा पहिला ऍडव्हान्टेज. आणि दुसरा ऍडव्हान्टेज इथून सुरुवात करा, this allow POP to be molded according to the limb that it अप्लाइड टू अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येऊ शकतं. याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा, हा अतिशय सोपा भाग आहे आणि अप्लाय टू इथपर्यंत लिहा शक्यतो. बघा इथपर्यंत आपल्याला हे लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसरा पॉईंट हा घ्या इथून, it is sufficiently एवढा, म्हणजे हा एक पॉईंट लिहिला आणि हा दुसरा पॉईंट लिहिला की तुमचं उत्तर आलं. म्हणजे एकंदरीत लक्षात घ्या, इथं तुम्हाला ह्या पॅसेजमधूनच उत्तरं तुम्हाला इथं लिहायची असतात, त्यामुळे इथं या भागात तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला इन्फॉर्मेशन ट्रान्सफरचा हा भाग कव्हर करता येऊ शकतो. आता याच्यानंतर सगळ्यात सोपा पार्ट म्हणजे हा आहे. कधी कधी इन्फॉर्मेशन ट्रान्सफर मध्ये तुम्हाला हा प्रश्न येतो. हा प्रश्न 2022 ला आला होता. याच्यात काय करायचं, हा तर सगळ्यात सोपा आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जास्त टेन्शन नाही घ्यायचं. डूज अँड don't हा भाग येतो तुम्हाला परीक्षेला आणि याच्यात 5 पैकी 5 मार्क आरामात. म्हणजे मगाचे जे दोन प्रश्न बघितले ना त्याच्यापेक्षा सोपा हा भाग आहे. बघा कसा, read the following statement and prepare a chart of does किंवा don't. Does किंवा डोंटचा आपल्याला चार्ट प्रिपेअर या ठिकाणी करायचा आहे. तर हा कसा करायचा बघा. हा, तर इथं बघा, इथं दिले आपल्याला we must plant more trees. पहिली गोष्ट असा तक्ता बनवायचा, एका साईडला डोज लिहायचं, एका साईडला डोंट, म्हणजे जे काय करायला पाहिजे आपण आणि काय नाही करायला पाहिजे. आता इथं मी पहिला पॉइंट लिहितो. आता हा बघा, जिथं नॉट नाहीये, इथं ज्या वाक्यामध्ये नॉट नाहीये ते डोज मध्ये लिहायचं आणि ज्या जिथे नॉट आहे त्याला डोंट मध्ये लिहायचं. आता बघा, we must plant more trees. आता इथं हे जे वाक्य आहे याच्यात नॉट आहे का नाहीये, फक्त इथं we must वगैरे जे ना, we must, त्याचबरोबर we should, okay, त्याचबरोबर we must, परत इथं we should आहे, परत इथं we should आहे, परत we should आहे, इथं we should आहे, इथं पण we should आहे, इथं पण we should. हे सगळं काढून टाकायचं, हे सगळं काढून टाकायचं. We should, we should, we should, we must, हे सगळं काढून टाकायचं. आणि मग फक्त इथं फक्त एवढंच लिहायचं. डोस मध्ये काय लिहायचं, प्लांट मोर ट्रीज. मग इथं लिहायचं प्लांट, काय उरलं, प्लांट मोर ट्रीज, ट्रीज. झालं. किती सोपं आहे मित्रांनो, एकदम सोपं. आता इथं फक्त not cut trees बघा, आता इथं बघा, we should not cut trees, should not काढलं, शुड काढलं, किंवा या ठिकाणी हा नॉट पण काढायचा. आता कट ट्रीज राहिलं ना, कट ट्रीज, त्याच्या आधी फक्त don't cut trees लिहायचं, don't cut trees. बघा किती सोपा विषय. म्हणजे we should not काढलं, कट ट्रीज लिहिलं, त्याच्या अगोदर फक्त डोंट लिहायचं, don't cut trees, इथं पहिला मुद्दा. आता पुढे काय बाबा, we must keep our area neat and clean. We must काढलं, आता ह्याच्यामध्ये डोंट, याच्यामध्ये नॉट नाहीये, त्याच्यामुळे हे जसं आहे तसं लिहायचं, कीप Keep our area neat, स्वच्छ टापटीप ठेवा अँड क्लीन ठेवा, स्वच्छ ठेवा. झालं. त्याच्यानंतर we should never, not a तो काढा, not discharge garbage without proper management. म्हणजे नॉट आहे, याच्यामध्ये नॉट आला, नेवर आला, म्हणजे तो डोंट मध्ये पाहिजे, डोंट्स मध्ये पाहिजे. फक्त डोंट्स मध्ये लिहिताना मला हे लिहायचंय discharge garbage without proper management, पण त्याच्या अगोदर लिहायचं don't. Okay, don't discharge garbage without proper management. Okay, proper management, proper management. Okay, proper management. Okay, आता या ठिकाणी पुढे बघा, पुढचा मुद्दा, पुढचा काय बाबा, we should not pollute air water. आता नॉट आला इथं परत, we should not pollute air water, मग नॉट आला म्हणजे तिथं काय डोंट मध्ये पाहिजे. फक्त हा नॉट काढायचा आणि फक्त लिहायचं डोंट, तिसरा don't, don't pollute air and water. Okay, पाणी आणि हवा प्रदूषित करू नका. त्याच्यानंतर बघा, we should not use plastic bag. आता परत तिथं नॉट आला म्हणजे ते डोंट मध्ये पाहिजे. फक्त काय, यूज प्लास्टिक बॅगेस, फक्त इथं लिहायचं don't use plastic bags. किती सोपा विषय मित्रांनो, किती सोपा विषय. या व्यतिरिक्त सोपा अजून काय आहे? हा जर आला डूज आणि डोंट तर इथं 5 पैकी 5 मार्क एखाद्या शामड्या पोराला पण मिळतील, कोणाला पण मिळतील. पुढचा मुद्दा बघा, आता बघा, we should not hunt birds or animal. मग इथं पाचवा पॉईंट तुम्ही लिहू शकता, काय लिहाल बाबा या ठिकाणी, we should not आहे म्हणजे तो पण डोंट मध्ये गेला पाहिजे, फक्त हंट बर्ड्स ऑर ॲनिमल लिहायचं. Don't hunt birds, don't hunt birds and animal. Okay, पुढे बघा, should use, आता इथं नॉट नाहीये म्हणजे कुठं आलं पाहिजे, डोज मध्ये आलं पाहिजे. मग इथं काय येईल, वी बघा, we should use, फक्त एवढं लिहायचं, use more of public transport. Okay, use more of public transport. इथं लिहायचं use more of public transport.
झालं. आता इथं बघा, we should, we should आणि we should म्हणजे हे कशामध्ये लिहायचं? डज मध्ये लिहायचं. म्हणजे इथून पुढचं सगळं जे वाक्य आहे ते तुम्ही डज मध्ये लिहाल, डूज मध्ये लिहाल. तर अशा प्रकारे मित्रांनो does and don't, does and don't याचा वापर आपण करू शकतो. तर एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो. आता या ठिकाणी आपण काय करू, पुढे जाऊयात. पुढे अजून 2-3 प्रश्न मी तुम्हाला दाखवतो, ते तुमच्या सरावासाठी महत्वाचे आहेत आणि ते प्रश्न सुद्धा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेलेच मी तुम्हाला दाखवणार आहे. पण ते प्रश्न बघण्याच्या अगोदर तुम्हाला एक इम्पॉर्टंट महत्वाची माहिती तुम्हाला सांगायची आहे. तर ती गणिताच्या संदर्भात इम्पॉर्टंट माहिती आहे. तर गणिताच्या संदर्भात काय महत्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की एक ऑफर आहे, आपला एक कोर्स आहे गणिताचा. बघा, गणिताचा पेपर जो आहे तो आपला 5 तारखेला आणि 7 तारखेला असणार आहे आणि गणिताचा अभ्यास पण खूप कमी झाला असेल आपल्याला आणि गणितात आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहेत. मग गणितात जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी आणि वेळ कमी आहे, या कमी वेळामध्ये इम्पॉर्टंटच गणितांचा सराव जर केला तर चांगले मार्क मिळू शकतात आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजे. मग यासाठी आपण एक कोर्स बनवला. तर त्या कोर्समध्ये काय आहे, तर त्या कोर्समध्ये काय आहे, तर गणिताच्या भाग 1च्या आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये काय आहे की पहिली गोष्ट सगळी महत्वाची सूत्र गुणधर्म सांगितलेत आणि त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली महत्वाची गणितं सुद्धा घेण्यात आलेली आहेत, त्याचबरोबर काही नोट्स सुद्धा आहेत. त्यामुळे हा कोर्स जो आहे त्याचा अभ्यास केला तर तुम्हाला खूप चांगले मार्क पडू शकतात, कमी वेळात जास्त अभ्यास होईल. आता हा कोर्स जो आहे त्याची ॲक्च्युअल प्राइस किती आहे, 499 रुपये. पण आता ऑफरमध्ये हा कोर्स तुम्हाला 499च्या ऐवजी किती रुपयाला मिळेल, फक्त आणि फक्त 99 रुपयाला. मित्रांनो, ही खूप मोठी ऑफर आहे. फक्त 99 रुपयाला तुम्हाला हा कोर्स मिळणार आहे. फक्त 99, किती, फक्त 99, 100 रुपये पण नाहीये. मग आता हे जे 99 रुपये आहे, हे ह्या 99 रुपयाचा जो कोर्स आहे तो तुम्हाला कुठे मिळेल, तर प्ले स्टोअरवरती जायचं. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तर Creative Math Marathi हा आपला ॲप डाउनलोड करायचा आणि त्याच्यावरून हा कोर्स परचेस करायचा. ओके, हा कोर्स आहे 99 रुपयाचा, तो परचेस करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या कोर्सचा खूप फायदा होईल. ठीक आहे, तर आता आपण काय करू, आता आपण जाऊयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर, ज्याच्यावर मी तुम्हाला काही महत्वाची गणितं दाखवणार आहे. ठीक आहे, आता आपण महत्वाच्या गणितांकडे जाऊयात थोडंसं, एकच मिनिट फक्त. येस, इम्पॉर्टंट गणितं नेमकी कुठले, तर सॉरी इम्पॉर्टंट गणितं नाही, काही महत्वाचे प्रश्न जे आहेत आता हे आपण जे बघणार होतो ना इम्पॉर्टंट क्वेश्चन्स काही, तर ते या ठिकाणी आता आपण बघूयात. एकच मिनिट फक्त. हा हा ओके, 0 मिनिट. आता आपण कम्प्युटरच्या थोडंसं स्क्रीनवरती जाऊयात आणि आपण बघूयात नेमके कुठले प्रश्न जे आहेत जास्त. आता तुम्हाला इथं कम्प्युटरच्या स्क्रीनवरती तुम्हाला या ठिकाणी इथं दिसत असेल बघा काही प्रश्न. थोडंसं एकच मिनिटात आता आपण जरा, हा जे मी पण दिसेल आणि प्रश्न पण दिसेल असं काहीतरी गरजेचं आहे. बघा, तर या ठिकाणी एकंदरीत आपण जर बघितलं तर ही बघा, हा एक प्रश्न ऑलरेडी आपण बघितलेला आहे. आता एकच मिनिट, ह्याला जरा थोडंसं मोठं करतो म्हणजे तुम्हाला चांगलं व्यवस्थित दिसेल. बघा, हा प्रश्न आपण बघितला आता, ठीक आहे. आता या प्रश्नासोबत बघा आणखी कुठले काही प्रश्न महत्वाचे तर ते पण आपण या ठिकाणी बघून घेऊयात. बघा, आता या प्रश्नानंतर बघा हा प्रश्न पण आपण बघितला होता. त्याच्यानंतर हा एक प्रश्न बघा, आता हा प्रश्न जो आहे हा प्रश्न पण बघा Verbal to Non Verbal. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, इथं जर बघितलं तर इथं एज दिलंय, क्लास दिलंय मुलांचं, म्हणजे इथं हा टेबल बनवायचा. हा टेबल आमिर आणि अनिताचा आहे. त्याच्यामध्ये पहिलं दोघांचं एज लिहायचंय, क्लास लिहायचंय. आता इथं बघा, Aamir and Anita are good neighbours, दोघे जण चांगले शेजारी असं चांगले शेजारी आहेत. They are cooperative, दोघे जण पण कोऑपरेटिव्ह आहे. अँड have happy families, दोन्ही हॅपी फॅमिलीज आहे. Aamir an 18 year old, Aamir काय बाबा 18 वर्षाचा आहे. Okay, young chap is in 12th standard आणि आमिर 12वीला आहे. मग इथं त्याचं एज आलं तर आमिरच्या समोर आमिरचं एज लिहायचं बाबा, किती वय आहे आमिरचं, 18 वर्ष. आणि त्याच्यानंतर तो कितवीला आहे, 12वीला आहे, तर त्याचा क्लास 12वी. त्याचबरोबर इथं काय दिलंय बाबा तुम्हाला, अनिताचं वय 16 वर्ष आणि ती 10वीला आहे, मग 16 वर्ष 10वीला. हा प्रश्न तुम्ही सोडवा तर खूप सोपा आहे. ओके, त्याच्यानंतर जुलै 2023 ला आलेला हा एक प्रश्न बघा तुमच्या समोर आहे, हा तुम्हाला दिसत असेल हा प्रश्न. तर हा पण प्रश्न बघा या ठिकाणी इथे काय केलंय, इथे बघा ऑइलच्या संदर्भातली काही माहिती दिलेली आहे आणि हा टेबल अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण करायचा आहे. आता हे सगळे प्रश्न कशामधून आहेत, इथं हे सगळे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिकांमधून आहे. बघा हा प्रश्न जो आहे तो कुठल्या पेपरमध्ये आहे, जुलै प्रश्नपत्रिका 2023 मध्ये आहे. ओके, आणि हा जो प्रश्न आहे हा कशामध्ये आलेला आहे, मार्च 2023च्या प्रश्नपत्रिकेत. हा जो आपण बघितला हा कुठून आलेला आहे, मार्च 2022च्या प्रश्नपत्रिकेत. हा प्रश्न कुठून आलेला आहे, सप्टेंबर 2021च्या प्रश्नपत्रिकेतून. आता हे सगळे प्रश्न बघा मित्रांनो बरं का, आता हे जे सगळे प्रश्न आहेत तुम्हाला जर का आता तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्याल, पण हे सगळे प्रश्न तुम्हाला जर आणि त्याचबरोबर ह्या प्रश्नपत्रिका जर पाहिजे असतील, आता ह्याच नाही तर एकूण 8 प्रश्नपत्रिका आहेत बोर्डाच्या, या सगळ्या PDF file तुम्हाला हव्यात का? ओके, हव्या. तर ह्या सगळ्या PDF file जर तुम्हाला हव्या असतील तर त्यासाठी काय करावं लागेल, आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या PDF file तुम्ही डाउनलोड करू शकता. फक्त याच PDF file नाही तर या PDF file सोबत तुम्ही काही इम्पॉर्टंट नोट्स इंग्लिशच्या त्या सुद्धा डाउनलोड करू शकताय. तर मी आता तुम्हाला सांगणार आहे की ह्या PDF file आणि त्याचबरोबर इंग्रजी विषयाच्या इम्पॉर्टंट नोट्स कशा डाउनलोड करायच्या ते तुम्हाला सांगतो. मग त्यासाठी परत आपण काय करू, आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊ आणि जाऊन बघूयात कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी तुम्ही डाउनलोड करू शकता. या सगळ्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या हे आपण आता कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन बघूयात. तर जाऊयात आता स्क्रीनवरती आणि बघूयात गुगलला जाऊन कशा प्रकारे या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या. तर बघा मित्रांनो, इयत्ता 10वीच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट नोट्ससाठी इंग्रजी विषयाच्या आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका. काय करायचं आहे, जुन्या प्रश्नपत्रिका, इंग्रजीमधून टाईप केलं तरी चालेल, जुन्या प्रश्नपत्रिका. आणि जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर इथे बघा आपल्याकडे एक या ठिकाणी अशा प्रकारची वेबसाईट आहे, 10वी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका क्वेश्चन पेपर.
Creative Math Marathi असं नाव येईल. इथे IMP नोट्सवर क्लिक केलं की IMP notes पण मिळतील, पण आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवरती क्लिक करू. जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला काय मिळेल की बघा इथं सगळ्या जुन्या, आता इंग्रजी विषयाच्या पण सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला इथे मिळतील आणि मराठीच्या पण सगळ्या विषयांच्या, पण इंग्रजीच्या सर्व वर्षाच्या म्हणजे आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सर्व प्रश्नपत्रिका इथे मिळतील. इथे जर क्लिक केलं तर बघा इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळाल्या, मार्चपासून सप्टेंबर, नोव्हेंबर सगळ्या. आता मी समजा मार्च 2020वर क्लिक केलं तर मला इथं 2020ची प्रश्नपत्रिका मिळेल. ओके, आता समजा मला या ठिकाणी हे इथून ही डाउनलोड करू शकता तुम्ही, ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. आता इंग्लिशच्या नोट्स हव्या असतील तर इथं बघा नोट्सचा एक ऑप्शन आहे, बरोबर. आता नोट्सचा ऑप्शन इथं लॅपटॉपमध्ये तुम्हाला असा दिसेल, परंतु तुम्ही जर मोबाईलमध्ये जर उघडलं तर मोबाईलमध्ये तुम्हाला हे अशा प्रकारे हा बार दिसणार नाही. तुम्हाला उजव्या बाजूला 3 आडव्या रेषा दिसतील मोबाईलमध्ये, बघा 3 आडव्या रेषा, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स, 10वी परीक्षा प्रश्नपेढी, घटक चाचणी वगैरेच्या प्रश्नपत्रिका या सगळ्या गोष्टी दिसतील. तर मग याच्यामध्ये IMP नोट्सवर क्लिक करायचं आहे. IMP नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला गणित 1, 2, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान यांच्या नोट्स बघायला मिळतील. मग मी इंग्लिशवर क्लिक केलं तर इंग्लिशवर क्लिक केलं तर ह्या इंग्रजीच्या नोट्स तुम्हाला मिळतील. मग या इंग्लिशच्या नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. ठीक आहे, तर ह्या डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा. ओके, धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना.